नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. अमरावतीकरांसाठी आनंदाची बातमी. गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चेत असलेला अमरावती विमानतळ आता जवळपास तयार झालं असून लवकरच म्हणजे महिन्याभरातही या विमानतळावरून पहिलं विमान उड्डाण घेण्याची शक्यता आहे. नुकतीच या विमानतळावर Air Calibration of Precision Approach Path Indicator अर्थात पी ए पी I चाचणी यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली आहे. त्यामुळे अमरावतीकरांना मुंबईपर्यंत विमानाने ये जा करण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. अमरावती विमानतळावरून विमान उड्डाण करण्यासाठी डीजीसीए कडून परवानगी मागवण्यात आलेली आहे. ही परवानगी आल्यानंतर इथून नियमित विमान उड्डाण सुरू होईल. दरम्यान अमरावती विमानतळ सुरू झाल्यानंतर त्या अनुषंगाने या भागात उद्योगधंदे, रोजगाराच्या संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान विमानतळावरील चाचण्या जवळपास पूर्ण झाल्या आहे. उड्डाणासाठी डीजीसीए कडे परवानगीसाठी अर्ज सुद्धा करण्यात आलाय. यावर डीजीसीए कडून परवानगी आल्यानंतर पुढील काही दिवसातच संबंधित विमान कंपन्यांकडून या विमानतळावरून सुविधा सुरू केली जाण्याची शक्यता आहे. येत्या महिन्याभरातच हे काम पूर्ण होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. या विमानतळामुळे अमरावतीच्या आसपासच्या भागात आर्थिक विकास साध्य करणं शक्य होणार असं सुद्धा चित्र इथे पाहायला मिळते.